श्रीगोंदा तालुक्यातील शिरसगाव बोडखा या ठिकाणी नुकताच जन्म झालेला पुरुष जातीचे नवजात बालक बेवारस अवस्थेत आढळून आल्यानं परिसरात हळहळ व्यक्त करण्यात आली आहे. तर स्थानिक लोकांच्या मदतीनं आणि प्रशासनाच्या तत्परतेनं सदरील बाळाचे प्राण वाचवण्यात यश आलंय. याबाबत सविस्तर माहिती अशी आहे की श्रीगोंदा तालुक्यातील शिरसगाव बोडखा या ठिकाणी सूर्यवंशी वस्ती शेजारी सदरील बाळ कोणीतरी अज्ञात व्यक्तीनं ठेवून दिल्याचं स्थानिक रहिवाशांना आढळून आलंय. याबाबत येथील संतोष सूर्यवंशी यांनी श्रीगोंदा पोलिसांना फोन करून याबाबतची माहिती दिली आहे. त्यानुसार श्रीगोंदा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक भोसले यांच्या मार्गदर्शनानुसार police sub inspector Sameer Abhang आणि कर्मचारी साखरे यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत वैद्यकीय अधिकारी शेळके यांच्या मदतीनं सदरील बालकाला ताब्यात घेऊन उपचारासाठी श्रीगोंदा रुग्णालयात दाखल केलंय. वैद्यकीय अधिकारी शेळके यांनी दिलेल्या माहितीनुसार सदरील मुले हे बारा तास आधी जन्म घेतलेला असून प्रथम दर्शनी त्याचा नाकात आणि तोंडात माती गेल्याचं आढळून आलं, तर त्याचा जन्मनाळ व्यवस्थित कापला नसल्याचंही दिसून आलं. ग्रामीण रुग्णालयाचे कर्मचारी यांनी पोलिसांच्या मदतीनं तात्काळ नमूद बालकाला श्रीगोंदा ग्रामीण रुग्णालयात दाखल करत त्याच्या नाकातोंडात गेलेली माती स्वच्छ करून त्याला पोषक घटक दिल्यानं ते बाळ सध्या सुस्थितीत आहे. संतोष सूर्यवंशी यांच्या फिर्यादीवरून श्रीगोंदा पोलीस ठाण्यात भादवी कलम तीनशे सतरा प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली तपासी अधिकारी समीर अभंग करत असून लवकरच या प्रकरणाचा छडा लावण्यात येईल असं त्यांनी सांगितलं आहे.
ठीक. आज सकाळी साडेसहाच्या दरम्यान संतोष सुर सोमवंशी, राहणार शिरसगाव बोडखा, येथून फोन आला की एक एक दिवसाचं लहान बाळ तिथं बेवारस आहे. ते फोन आल्यानंतर आमचे पोलीस कर्मचारी पी एस आय आपण ते स्पॉटला गेले. त्या मुलाला ताब्यात घेऊन त्यांना दवाखान्यात आणले. त्यानंतर त्यांना पुढील इलाजासाठी ग्रामीण रुग्णालय नगर येथे पाठवलेले आहे. त्याबद्दल पुढील कायदेशीर कारवाई करत आहोत. सध्या मूल स्वस्थ आहे आणि व्यवस्थित आहे. डॉक्टरच्या म्हणण्यानुसार ते चोवीस तासातलं मुलं आहे आणि पुढे योग्य ती कारवाई करत आहोत.
आपल्या इथे सकाळी एक आठ वाजून दहा मिनिटांनी एक एकशे आठचा कॉल येऊन ॲम्ब्युलन्स आलेली. त्याच्यामध्ये एक बेवारस मुलगा सापडलेला. पब्लिकने एकशे आठला कॉल केला व बोलवून घेतलं एकशे आठला. त्याच्यानंतर एक इथं चेकिंग करण्यात आलं बेबीचं. बेबी पूर्ण मातीने आणि रक्ताने माखलेला होता. त्याच्या तोंडा नाकामध्ये पूर्ण माती जाऊन पॅक झालं होतं, पण तो स्टेबल होता. आम्ही त्याला वॉर्मरमध्ये ठेवलं, त्याला स्टेबल केलं आणि त्याच्यानंतर पोलीस मेमो दाखल केला. पोलीस मेमो दाखल करून पुढच्या ज्या गोष्टी आहेत नगर सिव्हिलला रेफरसाठी त्याला एन I C यूची गरज लागू शकते, म्हणून आपण पोलिसांच्या सोबत त्याला आपण एकशे आठला परत कॉल करून नगरला ॲम्ब्युलन्सने पाठवून दिला आहे. तो अंदाजे वय त्याचं चोवीस तासाच्या आतमधलाच होता. जो त्याची बेंबीची जी नाळ होती ती व्यवस्थित डिलिव्हरी झालेली दिसून नाही येते. तो कॉर्ड क्लॅम्प वगैरे केलेली नव्हती, तसंच ओरबडल्यासारखी दिसून येत होती. आणि तो आता आम्ही बऱ्यापैकी स्टेबल केला आहे. त्याला खाण्यास थोडं फिडिंग वगैरे दिलं आहे. आता स्टेबल आहे, आपण नगरला पाठवतो आहे.